वडणगे येथील शिवपार्वती तलाव ते जाधवमळा या रस्त्यावरती टाकला जाणारा कचरा, सांडपाणी व रस्त्याचा प्रश्न ग्रामपंचायतीने तातडीने मार्गी लावावा, अन्यथा येथील रहिवासीकडून ग्रामपंचायत समोर तीव्र आंदोलनाचा इशारा महिलांनी निवेदनाद्वारे ग्रामपंचायत प्रशासनाला दिला आहे. निवेदनात म्हटले आहे, शिवपार्वती तलाव लगतच्या रस्त्यावर गेल्या काही महिन्यांपासून कचरा टाकला जातो. या कारणामुळे या रस्त्यावर दुर्गंधी पसरली आहे. यामुळे या परिसरातील रहिवाशांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाला यापूर्वी निवेदन दिले होते. काही दिवस कचरा उचलला, पण पुन्हा जैसे तैसे परिस्थिती आहे. ग्रामपंचायतकडून या ठिकाणी कचरा डब केला जातो. यामुळे कचऱ्याचे ढीग रस्त्यावरच आले आहेत. शिवपार्वती तलाव जाधवमळा या रस्त्यावर या परिसरातील सांडपाणी रस्त्यावरून वाहते. यामुळे या रस्त्यावर प्रचंड दलदल होऊन रस्ता पूर्ण खराब झाला आहे. जाधव मळ्यातील रहिवाशांना या रस्त्यावरून प्रवास करणे खूप मुश्किल झाले आहे. या परिसरातील प्रश्नांकडे ग्रामपंचायत जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने येथे सात दिवसात या परिसरातील प्रश्न मार्गी लावावा या मागणीचे निवेदन लोकनियुक्त सरपंच सौ संगीता शहाजी पाटील यांना शीतल जाधव, स्वाती जाधव, वंदना जाधव, सविता जाधव, सीमा जाधव, अनिता जाधव, वनिता जाधव, प्रियंका जाधव यांच्या वतीने देण्यात आले. आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा महिलांच्या वतीने देण्यात आला. प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.